Okay, thank you.
<laughs> भरत इथे दिनानाच्या इथे पार्ला इंटरनॅशनलला राहतो. ओके, म्हणजे प्रयोगाला आला की तर तो असं रात्री आपण घारे आणि मी गप्पा मारत होतो, भुर्जी खात होतो, 2 वाजता भेटला. मग त्यानंतर लक्ष्मी <laughs> नाटकाला गेली. मग तो म्हणाला अरे तू घरी, लक्ष्मी म्हणाली ये घरी जेवायला. तो म्हणाला कधी बोलवत नाही. मग मी त्याला म्हटलं ये. मग एकदा तो म्हणाला देवेनला घाऱ्याला बोलव, देवेनला बोलव, असं सगळं झालं. मग अंकुश भेटला, मग आम्ही आलो. मग खरी गोष्ट इथून सुरू झाली. मग आला देवेन पेम, त्याला सापडला चान्स. मग तो मला म्हणाला दीपाला बोलव ना. म्हटलं अरे तू बोलव ना. तर त्याने दीपाला फोन करून सांगितलं. मग मला बोलतो तुझ्या घरी जाईल ना, तुझ्या घरी जेवण आहे बोल.
चला आता भरत बोलेल.
त्यानंतर ती पिशवी काढ, आज सगळंच बाहेर होते, पिशवी काढ.
पिशवी कुठे, पिशवी कुठे, पिशवी कुठे,
30 वर्ष जुने ते कागदपत्र मोडी मोडी लिपीतली, तुम्ही हे एक अक्षर लागत नाही आणि या त्या लोकांनी एकांकिका केली आहे. त्यामुळे ह्याचा रोल मुख्याचा काय झाला, एक अक्षर
पिशवी, पिशवी बघा, पिशवी.
लागत नव्हतं.
ही तिजोरी आहे.
बरं हे बघा, हे बघा पिशवी बघा, हे दुकान बंद झालं आता.
अरे बापरे,
All the best एकांकिका.
हे बघा आता देवेन, ह्यातली ही वाक्य तू वाचून दाखव, दाखव तू.
वा वा वा.
तो बोलतोय की नको कंसात तो गप्प.
कुठे आहे? अरे काही वाचतोय हा.
तेव्हाही अक्षर कळत होतं, आजही कळत नाहीये.
त्यामुळे मग हे चांगल्या अक्षरात लिहून घेतलेलं आहे.
हो.
गुरुनाथ केकरेकडनं.
ही ऑल the बेस्टच्या एकांकिकेचं स्क्रिप्ट आहे. 1993 साली जे आम्ही सगळ्यांनी सुरुवात केली होती म्हणजे एकांकिकेची MD कॉलेजला, त्यावेळेला ही टीम होती माझ्याबरोबर. आणि तेव्हा जे पहिलं लिखाण झालं ते सगळं हे वर्किंग आहे. आणि त्याच्यातून जे डेव्हलप झालंय ते आज 31 वर्ष वेगवेगळ्या भाषेत, 12 भाषेत त्याचे प्रयोग अजूनही चालू आहेत. 10,000 प्रयोगापर्यंतचा टप्पा आम्ही गाठलेला आहे. त्याची जी सुरुवात झाली त्याचं लिखाण आणि ती ही टीम आहे. आणि त्यामुळे मी आज खूप खुश आहे की सगळे आम्ही भेटलो.
वाव.
हा खूप महत्वाचा ठेवा आहे एक तर.
आणि आणि हा
आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता परत एकदा नाटक आलंय, ऑल the best आता चालू आहे आणि नवीन टीम आहे आणि कमाल परफॉर्मन्स करतायत, खूप हसतायत लोक.
हा
तुम्ही पण जाऊन नक्की नाटक बघा, हे महत्वाचं.
भरत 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 बोलू.
येस, बरंच
आव आव आव.
म्हणजे काय?
म्हणजे तुम नाटक को आओ.
नाही नाही, खरंच नॉस्टॅल्जिया आलं आम्हाला पूर्ण, कारण एक 31 वर्षानंतर आम्ही मगाशी स्क्रिप्ट वाचन केलं तिघांनी मिळून. अर्थात देवेन सोबत होता.
बेल येतो येणार, बेल वाजवणार, आपण दरवाजा उघडणार, वेळ जाणार, म्हणून काय डोकं आहे रे तुला?
दरवाजा उघडला. हा, नाही नाही, तू विचार.
हा हा ए आ ए आ आ ए आ ए आ
डोक्याचं वाक्य. हा, ए ए आ ए आ आ ए आ आ ए.
अरे दादा, ए E A E O E O U आ ओ ओ उ ए ए बी ओ ए बी. तिच्या आईचं मी बोलत राहतो ना.
भारी आहे.
ई ओ मी ई ओ उ आ ओ हा, उ उ ई ओ.
ओ ना. आमच्या लक्षातही नाही की काय काय घडलंय त्यावेळेस, पण पुन्हा एकदा आपण जुने दिवस आठवतो आणि मग त्याच्यावर गप्पा मारतो. आज खूप बरं वाटलं की आम्ही सगळे एकत्र आज आलोय.
Thank you विकास, तुझ्यामुळे आम्ही एकत्र
अरे thank you.
Thanks विकास, त्या
झालो.
ते
निमित्तानं
Thank you Deven.
thank you Bhurji पाववाल्याला, त्याच्यामुळे आपण
आम्हाला
<laughs>
भेटलो.
आणलं आणि
आणि सगळ्यांसमोर एक महत्वाची गोष्ट की ही सुरुवात आमच्या करिअरची झाली ती देवेनमुळे झाली
अर्थात
येस येस येस.
आणि त्याचा महत्वाचा माणूस आहे तो.
जे आज जे काय ते all the best मिळालं.
हा, correct.
Yes,
So all the best तुम्हाला सगळ्यांना. <laughs>
thank you, thank you.
तुला केक कापूया या.
अरे Deven.
And Devendra pen.
Yes yes yes, सगळे सगळे सगळे
Deven, Deven pen.
Congratulation and celebration.
सगळे सगळे सगळे.
नाही, येत नाही.
वा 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 वा,
टिंब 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 टिंब.
मस्त.
वा वा वा.
वाव.
Devendra pen.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.